राजाराम बापू सहकारी बँक लिमिटेड, पेठ, शेड्यूल्ड बँक. ठीक आहे. तर यामध्ये लिपिक या पदासाठी भरती निघालेली आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्हाला पदवी, ग्रॅज्युएशन झालेलं असलं पाहिजे, कोणते पण हे असो. ठीक आहे. MSCIT आणि प्राधान्य तुमचं BCom, BSc हे झालेलं असेल तर प्राधान्य देण्यात येईल आणि 20 ते 35 वर्ष तुमचं एज लिमिट असेल मित्रांनो. ठीक आहे. बँकमधील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल आणि सांगली जिल्ह्यातील उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. तर ही सांगली जिल्ह्यात जागा निघालेली आहे मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. एकूण टोटल 19 पदसंख्या आहे आणि सुरुवातीस पेमेंट किती? 12,000 असेल. नंतर म्हणजे प्रोहिबिशन पिरियडचं सांगितलेलं आहे त्यांनी ट्रेनिंगमध्ये, नंतर तुम्हाला 22 ते 25 हजारपर्यंत पेमेंट जाईल मित्रांनो. इथं निवड प्रक्रियाबद्दल सांगितले. उमेदवारांनी प्रथम सूचना काळजीपूर्वक ऑनलाईन फॉर्म भरायचे मित्रांनो. ठीक आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन फॉर्म दिलेला आहे. ठीक आहे. आता इथे 90 मार्काची एक्झाम होणार आहे मित्रांनो आणि 90 मार्काची कशी तयारी काय करायची आणि कोणतं सिलेबस आहे ते तुम्हाला सांगतोच मित्रांनो. ठीक आहे. आणि 10 मार्कासाठी इंटरव्ह्यू होईल. अशा प्रकारे हे एक्झामचं पॅटर्न आहे मित्रांनो. आणि यामध्ये हा जो संपूर्ण मी इथे दिलेला आहे सिलेबस, हा सिलेबस असणार आहे मित्रांनो. याची PDF तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. 350 रुपयामध्ये असेल. यामध्ये काय काय मिळेल की बँकिंग, तुमचा हा सब्जेक्ट तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. बँकिंग 30 ते 35 मार्कासाठी सगळ्यात जास्त वेटेज बँकिंगचा असतो. सहकार, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक, माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता, अंकगणितचे 4-5 प्रश्न विचारले जातात आणि मराठी व्याकरण. तुम्हाला इंग्लिश व्याकरण नसेल मित्रांनो. ठीक आहे. इंग्लिश व्याकरणचं नसतं. सामान्य ज्ञान, चालू घडामोडी आणि पूर्वीच्या DCC बँकच्या, म्हणजे जेवढ्या पण ज्या बँकेचे, जिल्हा सहकारी बँकेचे जेवढे पण एक्झाम झालेले आहे त्याची प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळेल, प्लस इंटरव्ह्यू PDF पण मिळेल मित्रांनो. ही PDF घेण्यासाठी तुम्ही मित्रांनो 9322367144 या व्हॉट्सअप नंबरवरती हाय सेंड करा आणि सांगली DCC bank PDF म्हणून सेंड करा, तुम्हाला मिळून जाईल. आणि फोनपेनं ते पेमेंट करा, स्क्रीनशॉट सेंड करायचा अगोदर. ठीक आहे. आणि तुम्हाला याच्या बाहेर काही वाचण्याची गरज नाही आहे मित्रांनो. ठीक आहे. याच्या अगोदर खूप साऱ्या मुलांना इतर बँकेसाठी घेतलेली आहे, तर त्यांचं बऱ्यापैकी रिझल्ट चांगला आलेला.